नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण मौजा गोविंदपूर येथे उपस्थित आहोत. सध्या आपण प्रक्षेत्र भेट घेत आहे. हरभरा पिकाची जी परिस्थिती आहे त्याचा आपण अंदाज घेतलेला आहे आणि आजचा जो विषय आहे हा विषय आहे हरभरा पिकामध्ये घाटेअळीचं व्यवस्थापन. तर घाटेअळीच्या व्यवस्थापनामध्ये ज्या प्रमुख गोष्टी आहेत ह्या करणं जरुरी आहे, त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे पक्षी थांबे. तर प्रत्येक शेतकऱ्यांना कृषी विभागातर्फे आपण आवाहन करत आहे की आपण आपल्या शेतामध्ये हेक्टरी 25 पक्षी थांबे उभारावेत. याच्या आधीही आपण तिहेरी चिकट सापळा याविषयी स्वतंत्र व्हिडिओ बनवला होता, तो व्हिडिओही आपण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत. तर ते थोडंसं त्याचा अवलंब करून तुम्ही पक्षी थांब्यासोबतच कामगंध सापळे हेही तिथं तुम्ही लावू शकताय. आणि तर हे 25 या संख्येनं असणं आवश्यक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आपली जी फवारणी आहे, हरभरा पिकासाठी 2 फवारण्या आवश्यक आहेत. तर सुरुवातीची जी फवारणी आहे ही 5% निंबोळी अर्काची करणं जरुरी आहे आणि जी दुसरी फवारणी आहे ही क्विनालफॉस 25% प्रवाही 10 मिली 10 लिटर पाण्यामध्ये, अशा ह्या 2 फवारण्या जरुरीच्या आहेत. असेही पाहण्यात येतं की जे परोपजीवी कीटक आहेत ट्रायकोग्रामा, तर ह्या ट्रायकोग्रामाचा जो वापर आहे हा हरभरा पिकामध्ये तितका फार प्रभावीपणे आपण करू नाही शकत. कारण कसं असतं की या पिकामध्ये जे असणारे आंब आहे, मॅलिक ॲसिडमुळं जे पानं आंबट होतात, त्यामुळं ही जे परोपजीवी कीटक आहेत हे इथं या पिकाला शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यापासून पाहिजे असा आपल्याला इफेक्ट हा मिळत नाही. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, आम्ही याच्या आधीही जे प्रात्यक्षिक राबवतोय तर त्याच्यामध्ये आम्ही 2 गोष्टीचा अवलंब करण्याचा प्रयत्न करत आहे. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे जे अंतर आहे, आता जे शेतकरी नॉर्मली 30 सेंटीमीटरच्या पद्धतीने पेरणी करतात, म्हणजे 2 ओळीमध्ये 30 सेंटीमीटरचं अंतर असतं आणि 10 सेंटीमीटरचं 2 रोपातील अंतर असतं. तर हे अंतर आम्ही बदलून सुधारित पट्टा पद्धतीचा अवलंब करण्याचं आम्ही आवाहन करत आहे. यामध्ये आपण जे एक दातं आपण ज्यावेळी पेरणी करतो तर त्या 2 याच्यामध्ये जे अंतर आहे हे आपण 3 फुटाचं करतोय. म्हणजे आपलं 5 दात्याचं समजा जर पेरणी यंत्र आहे त्याच्या पूर्ण एक पेरणीचा पट्टा झाल्यानंतर दुसऱ्या पट्ट्यामध्ये आपल्याला 3 फुटाचं अंतर ठेवायचं आहे. तर आता आपण इथं बघू शकताय, इथे हे 2 फुटाचं अंतर आपण ठेवलेलं आहे तर ह्या 2 फुटाच्या अंतरामुळं नेमकं काय होतं की हे जी हवा आहे, हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश पूर्ण झाडापर्यंत मिळतो आणि त्यामुळं जी घाट्यांची संख्या आहे ही घाट्यांची संख्या वाढण्यास मदत होते. आता दुसरी एक महत्त्वाची बाब आहे की ज्यावेळी आपण पक्षी थांबे लावतोय, ज्यावेळी आपण फेरोमोन सापळे, कामगंध सापळे याचा वापर करतोय, त्यासोबत अजून एक काळजी घेणं जरुरी आहे की पाणी व्यवस्थापन फार महत्त्वाचं आहे. तर पाणी व्यवस्थापनामध्ये आपल्याला 2 पाणी देणं जरुरीचं आहे. आता ही फुलोरा अवस्थेमधलं पीक आहे, त्या फुलोरा अवस्थेमध्ये पहिलं पाणी आणि जे दुसरं पाणी आहे ते दुसरं पाणी आपण घाट्या ज्यावेळी भरण्याची अवस्था असते त्या घाट्या अवस्थेमध्ये दुसरं पाणी देणं अत्यंत जरुरीचं आहे. तर आज आपण मौजा शेगाव येथे उपस्थित आहे आणि मौजा शेगाव येथे यावर्षी रब्बी हंगामामध्ये हरभरा, सलग हरभरा बियाणाचे पीक प्रात्यक्षिकाचं आपण आयोजित केलं होतं. तर या पीक प्रात्यक्षिकामध्ये आपण ज्या अभिनव बाबी इथं राबवलेल्या आहेत त्याच्यामध्ये सर्वात पहिली बाब होती की पट्टा पद्धतीनं पेरणी केली. तर ह्या प्लॉटमध्ये हा एकूण 1 हेक्टरचा प्लॉट आहे आणि त्याच्यामध्ये 2 व्हरायटीचे बियाणं इथं आहे. एक राजविजय जे आपली प्रात्यक्षिकामध्ये असणारं वाण आहे आणि दुसरा जाकी 9218. तर आपण याच्यामध्ये दुसरी एक गोष्ट अवलंब केला होता, ती होती की आपले पक्षी थांबे आणि पक्षी थांब्यासोबत आपण फेरोमोन ट्रॅप, कामगंध सापळे अशी व्यवस्था केली की हे दोन्ही एका वेळी इथं आपण सेटअप केला, बसवलेत. तर याच्यामुळं फायदा असा होतोय की इथं आपण जर पाहिलं तर ही बरीचशी पक्ष्यांची जी विष्ठा आहे ती इथं दिसते. याचा अर्थ पक्षी इथं बसतात आणि जो क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये असणारी जी अळी आहे त्या अळीला वेचून खात असतात. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे हरभरा घाटे अळीच्या व्यवस्थापनामध्ये या पक्षी थांब्यांचं आणि कामगंध सापळ्यांचं एक वेगळं महत्त्व आहे. आणि त्याच्यासोबतच जर आपण पट्टा जर सोडला असेल तर हवा खेळती राहते आणि त्यामुळे घाट्यांची संख्या नक्कीच वाढते. तर आपण आज शेगाव कुंड येथील शेतकरी आपल्यासोबत आहेत आणि ते आपलं थोडंसं मनोगत याविषयी व्यक्त करतील. मी त्यांना विनंती करतो त्यांनी थोडंसं आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार, माझं नाव बबन शेषरावजी भोंग, राहणार शेगाव कुंड, तहसील हिंगणघाट, जिल्हा वर्धा. वर्षी मी चना लागवड करत आहो, पण यावर्षी नवीन पद्धतीने लागवड केली. त्यात फेरोमेन ट्रॅप, पट्टा पद्धत अशी लागवड केली. मी चना लावला, राजविजय, त्यात पट्टा सोडला 1 तास, 6 तासानंतर 2.25 फुटाचं अंतर आहे. त्या पट्ट्यामुळं फवारणी मारण्यासाठी बी त्रास नाही होत आणि स्प्रिंकलर लावण्यासाठी बी त्रास नाही होत. त्याच्यामुळं आणि पक्षी थांब्यासाठी लावलं, पक्षी थांबे आणि फेरोमोन ट्रॅप लावले अळीचं नियंत्रण करण्यासाठी. एक फवारणी झाली माझी, तर दुसरी फवारणी मारण्यासाठी आता औषध मिळालेलं आहे कृषी विभागाकडून. 2-4 दिवसानंतर ते मारा लागेल.
तर मी थोडंसं विचारू इच्छितो आपणास की आपल्याला घाटेअळीचा प्रभाव जो आहे तो याच्याबद्दल आपलं काय मत आहे? आता सध्या तुम्हाला काय आढळून येते का?
नाही, सध्या आढळून येत नाही आता.
आणि नक्की म्हणजे आपण ज्यावेळी आपण पक्षी थांबे आपण शेतामध्ये बसवतो, यापूर्वी तुम्ही याचा वापर नव्हते करत, पण सध्या तुम्ही करताय, आता फुलोरा अवस्थेत पीक आहे, तर नक्की याचा काय फायदा होतोय, कसा काय?
हां, नाही, वापर नाही का. हां, पक्षी बसते दिवसभर.
हा,
आता असं आपण बसून राहिलो तर पक्षी बसते त्याच्यावर, असे आजूबाजूने उडतात, त्याच्यामुळं याचा प्रॉब्लेम कमी होईल थोडासा.
आता सध्या आपण निरीक्षण पण घेतलेत तर इतर क्षेत्रापेक्षा तुलनेमध्ये ह्या जर प्रात्यक्षिक क्षेत्राचा विचार केला तर घाटेअळीची जी प्रादुर्भाव आहे हे थोडा इथं या क्षेत्रामध्ये कमी आढळून येतोय. तर माझे सर्व शेतकरी बंधूंना कळकळीची विनंती आहे की आपल्या हरभऱ्याच्या पिकामध्ये अशा पद्धतीचं एकदम कमी खर्चामध्ये आणि नक्की फायदेशीर ठरणारं हे तंत्र आहे कामगंध सापळे पक्षी थांबे. याची उभारणी आपण जर आपल्या शेतामध्ये केली तर निश्चितपणे आपण जे घाटेअळीचं जे प्रादुर्भाव आहे हा आपण कमी करण्यास नक्कीच मदत आपल्याला होऊ शकते. तर अशा पद्धतीचा तुम्ही अवलंब करा ही विनंती करतो. धन्यवाद.